संदर्भित करीत आहेत.
आजच्या आपल्या बैठकीप्रसंगी उपस्थित शालेय शिक्षण विभागाचे सन्माननीय आयुक्त सिंग साहेब, माननीय राहुलजी रेखावार, माननीय श्रीनिवासनजी, आपल्या पाचही जिल्ह्यातनं आलेले सर्व सन्माननीय अधिकारी, सर्व सन्माननीय आमचे आयडॉल शिक्षक बंधू भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला अनेक चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या, त्याची नोंद घेण्यात आलेली आहे आणि कदाचित पुढच्याच महिन्यामध्ये आणखी काही आनंदाच्या गोष्टी आज या ठिकाणी ज्या प्रतिबिंबित झालेल्या आहेत त्याची संपूर्ण महाराष्ट्रव्यापी अंमलबजावणी झा होताना तुम्हाला दिसून येईल. मला वाटतं की राहुल रेखावार साहेबांनी आपल्यासमोर बोलत असताना तेही एका शिक्षक बांधवाच्याच परिवारातनं आलेले आणि म्हणून त्यांच्या भावना त्यांनी त्या ठिकाणी ठेवल्या आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. रेखावार साहेब अतिशय समर्पित पद्धतीने आपले शिक्षक बंधू भगिनी वेळ प्रसंगी स्वतःच्या कुटुंबाचं कामकाज बाजूला ठेवून या ठिकाणी झोकून काम करतात आणि मला वाटतं की अशाच ध्येयवादी शिक्षकांच्यामुळे अनेक चांगले चांगले प्रयोग संपूर्ण राज्यामध्ये होताना आपण पाहतो आहोत. आपल्या शिक्षण विभागाचं ब्रीद आहे गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण. गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण आपण तेव्हा देऊ शकू जेव्हा आमचे शिक्षक बंधू भगिनी आनंददायी आपण सरकार म्हणून ठेवू शकू. आपल्या शिक्षक बंधू भगिनींच्याही काही अडीअडचणी आहेत. पाठीमागच्या महिन्यांच्या पासून जर तुम्ही बघितलं असेल तर अशैक्षणिक कामं आपल्याला कमी कसे करता येतील त्या दृष्टिकोनातनं किमान पन्नास टक्के तरी विभागाने, उदाहरणार्थ पंधरा शाळा पातळीवर समित्या असायच्या, त्या पंधरा समित्या एकत्रित करून त्यांचं रूपांतर चार समित्यांमध्ये आपल्याला केलेलं आहे.
म्हणजे दर महिन्याला जी कागदी घोडी नाचवावी लागायची, ती माहिती द्यावी लागायची, त्याच्यातनं काही प्रमाणात का होईना आपल्या शिक्षक बांधवांची सुटका त्या ठिकाणी आपण होताना पाहतो आहोत. आणि असे एक ना अनेक निर्णय पाठीमागच्या काळामध्ये अशैक्षणिक कामाच्या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, परंतु त्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. याही दृष्टिकोनातून आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये आपल्या राज्याच्या मुख्य सचिव महोदयांच्या माध्यमातून प्रत्येक विभागाशी संपर्क साधून त्या विभागाला, शालेय शिक्षण विभागाला तुम्ही विश्वासात घेतल्याशिवाय या विभागाच्या आमच्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींना, अधिकाऱ्यांना तुम्ही इतर कामांची जबाबदारी देऊ नका, अशा प्रकारची सूचना आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्या शासन निर्णयाची पण प्रभावी अंमलबजावणी त्या ठिकाणी झाली पाहिजे. मला वाटतं की या निमित्ताने वरिष्ठ अधिकाऱ्यांना, जिल्हा पातळीवरच्या किंवा उपसंचालक पातळीवरच्या अधिकाऱ्यांना माझी विनंती वजा सूचना असणार आहे, आपल्या शिक्षक बांधवांचं नियमामध्ये बसणारं एकही काम थांबता कामा नये, ते तात्काळ मार्गी लावलं गेलं पाहिजे. नाही तर काही कार्यालयांमध्ये, आता मी इथली गोष्ट नाही बोलत, मी आमच्या उत्तर महाराष्ट्राची गोष्ट सांगतो, सारखे शिक्षक बांधवांना त्या कार्यालयांमध्ये हेलपाटे मारावे लागतात आणि ही गोष्ट काही योग्य नाही. दुसरा आपला शाळा भेटींचा जो कार्यक्रम आणि उपक्रम आहे, मला वाटतं की तो पण इकडे लागू होत नाही, तो आमच्या काही विदर्भ उत्तर महाराष्ट्रामध्ये काही आमचे जे केंद्र प्रमुख किंवा काही जे अधिकारी असतात ते शाळा भेट याचा वेगळा अर्थ काढतात. इकडे पण आहे का? इकडे नसेल अशी अपेक्षा आहे, कारण इकडचे सर्व जिल्हाधिकारी महोदय, सर्व सीईओ महोदय, त्यांचाही अतिशय सकारात्मक प्रतिसाद आपल्या विभागाला त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी राबवणार होतो आहोत. आणि म्हणून आता आयुक्त महोदयांनी शिक्षकांचं महत्त्व अधोरेखित करीत असताना मला वाटतं की शिक्षक बांधव कोणाला कोंबडा बडवतात, म्हणजे तू पाढे पाठ नाही केले तर ए बाबा तुला ही शिक्षा, आणि मग कदाचित तो होणारा डॉक्टर, वकील I S, फक्त तुम्ही कदाचित मी बसलेलो होतो म्हणून राजकारणी नाव घेतलं नसेल.
राजकारणी पण तो हसू शकतो. चेष्टा मस्करीचा भाग आपण बाजूला ठेवूया. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जे निबाद बसतंय, शिक्षकांचं काम बिलकुल थांबता कामा नये, तो विषय तात्काळ मार्गी लागला पाहिजे. आणि तर काही प्रश्न तुमचे काही शिल्लक पण असेल, आम्ही काही नाही बोलत नाही. आणि मी तर सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की साक्षात ब्रह्मदेव जरी आले तरी मी बोललो की आमच्या विभागाचं शंभर टक्के समाधान ब्रह्मदेव पण करू शकणार नाही. न संपणाऱ्या अनेक अडी अडचणी आहेत, कारण दोन कोटी बारा लाख विद्यार्थी, साडेसात लाख शिक्षक बंधू भगिनी, स्टाफ आपला, लाखाच्या पुढे शाळा आहेत. आज इथं आपण या पवित्र प्रांगणामध्ये सकाळी राज्यातल्या अडोतीस सैनिकी शाळांचं आढावा बैठक संपन्न केली. समस्या आहेत, आता इथेही बसलेल्यांच्या अनेक समस्या असतील ना, नाही असं काय नाही. आता आज काही अनेक आमचे बंधू भगिनी तयारी करून आले असेल, त्यांना संधी नाही मिळाली प्रेझेंटेशनची. तुम्ही काळजी करू नका. जे समर्पित पद्धतीने प्रतिकूल परिस्थितीमध्ये अगदी ध्येयाने पछाडून काम करतायत, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि महाराष्ट्र शासन तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहताना मग आमचे आयडॉल शिक्षक बंधू भगिनी असतील, आमच्या शालेय शिक्षण समित्या असतील, आमचे अनेक काही खाजगी संस्था पण चांगलं काम करतायत, अनेक आमचे अधिकारी चांगलं काम करतायत, अनेक आमचे शिक्षण तज्ञ आहेत ते पण चांगलं काम करतायत. आणि म्हणून आजच आयुक्त महोदय आणि आम्ही चर्चा करताना एक दोन तीन निर्णय तर आम्ही केलेले आहेत, परंतु त्याला अधिकृत स्वरूप प्राप्त झाल्याच्या नंतर त्याचं सर्वस्वी क्रेडिट आजच्या आपल्या या साताऱ्याच्या बैठकीला असणार आहे, एवढंच मी या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो. माझी आपल्याला विनंती असणार आहे की विद्यार्थ्यांच्यासाठी आपण अनेक चांगल्या योजना करायला घेतलेल्या आहेत, आपल्या शाळेंच्यासाठी पण अनेक चांगल्या योजना करायला घेतलेल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून जर बोलायला गेलो तर मला वाटतं की शिष्यवृत्तीची संख्या आपल्याला वाढवायची आहे विद्यार्थ्यांची, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, कारण अनेक विद्यार्थी अभ्यास करतात, परंतु एक लक्षांक असल्यामुळे बाकीचे विद्यार्थी त्या मेरिटमध्ये येऊन पण त्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही. विषय पैशांचा नाही, परंतु त्याच्यामध्ये जी एक जागृती निर्माण होते, एक will power येते, ती आपल्याला जास्ती महत्वाची आहे. आत्ताच्या घडीला जी काही आरोग्याची विद्यार्थ्यांची आपण तपासणी करतो, जर आपण बघितलं असेल तर ती नुसती फॉर्मॅलिटी न राहता अगदी सखोलपणे आपल्याला विद्यार्थ्यांची आरोग्याची तपासणी करायची आहे. दुर्दैवाने जर काही विद्यार्थ्यांना गंभीर आजार असेल तर तालुका, जिल्हा किंबहुना आवश्यकता पडली तर आपल्या मुंबईमधल्या शिक्षण विभागाचं ब्रीद आहे गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण, तर त्याला आपल्याला आणखी अधिकची जोड द्यायची आहे. शिक्षण भाकरीचे, शिक्षण राष्ट्रीयत्वाचे, म्हणजे आपले विद्यार्थी भविष्यामध्ये जो आपल्या भारताचा नागरिक आपण घडवतो आहोत तो त्याच्या पायावर सक्षमपणे उभा राहिला पाहिजे, त्याला त्याच्या रोजीरोटीची साधने मिळाली पाहिजे, भले त्याचं क्षेत्र कोणतंही असू दे, उद्याचा तो शेतकरी असेल, उद्याचा तो संशोधक असेल, उद्याचा तो उद्योगपती असेल, किंबहुना आता सातारा सैनिकी शाळेतनं गेलेला आपल्या सैनिकी क्षेत्रातला मोठा अधिकारी असेल, तो त्याच्या जीवनामध्ये यशस्वी झाला पाहिजे. आणि म्हणून त्याच्या भाकरीची व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी करायची. आणि तुम्हाला दिसून येईल की अभ्यासक्रमामध्ये सुद्धा त्या दिशेने आता आपला अभ्यासक्रम त्या ठिकाणी असेल. सीबीएसईचा काही चांगल्या गोष्टी आपण आपल्या मराठी माध्यमामध्ये अडॉप्ट केलेल्या आहेत, त्यांना स्वीकारलेलं आहे. मला वाटतं की जी चांगली गोष्ट असेल, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपल्याला जे शिकवायचंय तो जर ते त्या सोप्या पद्धतीने शिकत असेल तर ते आपण स्वीकारलेलं आहे. पालकांच्या डोक्यामध्ये सीबीएसई पॅटर्न, मला वाटतं की त्यालाही आपण या निमित्ताने एक अट्रॅक्ट करतो आहोत. आणि मला सांगायला आनंद झाला की बाबा अनेक शिक्षक, अनेक शाळा आपल्या आता जाहिराती करतायत. उदाहरणार्थ गुढीपाडवा आणि पटसंख्या वाढवा हे मोहीम संपूर्ण राज्यामध्ये आपल्या शिक्षक बांधवांनी सुमोटो सुरू केलेली आहे. अनेक शाळेंमधनं प्रचार चाललेला आहे, बॅनर लागतायत की आमच्या या शाळेमध्ये या या सुविधा आहेत.
गणवेश मिळणार आहे, पोषण आहाराची व्यवस्था आहे, जसं आता आरोग्याची सुविधा आपण सांगितली, तर अशा आणि त्या शाळेमध्ये जे विद्यार्थी चांगल्या गुणांनी पुढे आलेले आहेत, मग खाजगी काही शाळा कॉलेजेस किंवा काही क्लासेसवाले जसं त्यांचं अभिनंदनाचे फलक लावतात तशा पद्धतीचे फलक आपले शाळा आता लावताना आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना या निमित्ताने विनंती आहे की आजची ही जी काही कार्यशाळा आहे याच्यातनं आपण तुम्ही जे काही काम केलेलं आहे त्या कामाचं शेअरिंग झालं पाहिजे आणि चांगल्या गोष्टींचं अडॉप्टेशन इतर पण आपले शिक्षक बांधव त्या ठिकाणी करतील, ही अशा या बैठकीच्या पाठीमागची भावना आहे. आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस कोणत्या कार्यकाळामध्ये काय काम केलं पाहिजे. अगदी मुख्याध्यापक महोदयांच्याकडून शाळेकडनं काही माहिती पाहिजे असेल तर त्याचं पण कॅलेंडर तुम्हाला आम्ही आताच देऊन टाकणार की डिसेंबर महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात तुम्हाला काय माहिती द्यायची ते तुम्हाला आताच सांगितलं जाईल, की जेणेकरून वेळेवर कोणत्याही गोष्टींची धावपळ होणार नाही आणि त्यातल्या त्यात तुम्हाला माहिती द्यायला पण कसं सोपं होईल, किंबहुना वर्ग त्या वर्गातच कार्यालयातच बसून तुम्हाला ती माहिती ऑनलाईन कशी देता येईल, त्या गावातलं जे काही सी एस सी सेंटर आहे तिथनं ती माहिती वरिष्ठ कार्यालयाला देता येईल का. आणि तुम्ही काही काळजी करू नका, यापूर्वीच काही वेळेस पद्धती अशी पण असायची की मंत्रालयामध्ये माझ्या शेजारच्या बाकावरच तो सगळा डाटा उपलब्ध आहे, परंतु मी ह्या खुर्चीतनं त्या खुर्चीकडे तेवढं माहिती उपलब्ध न करून घेता मी इथून खाली पुण्याला ऑर्डर करतो, पुण्याचं ऑर्डर खाली जाते, तिथून ती टप्प्याटप्प्याने त्या शाळेपर्यंत जाते. वास्तविक थोडीशी तसदी जर मी घेतली असते, शेजारच्या टेबलवरनं जरी माहिती घेतली असती तरी पंच्याहत्तर टक्के माहिती मला तिथं उपलब्ध झाली असती, कारण ती माहिती ऑलरेडी यापूर्वी दिलेली आहे. आणि म्हणून या सर्व बारीक गोष्टींच्या पासून तुम्हाला सुधारणा झालेली दिसेल. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो. जसं प्रेझेंटेशन वाल्यांना खूप सांगायचं होतं, आमच्याकडे पण सांगायला खूप गोष्टी आहेत, परंतु वेळेचं भान मी या ठिकाणी ठेवतो. आपल्या सर्वांचं अतिशय मनपूर्वक मी अभिनंदन करतो.